नमस्कार मंडळी, आज सोनूच्या मम्मीचा बड्डे, तर मग आम्ही चाललो आता केक आणायला.
नमस्कार.
चाल मग उठ. तिला कावाचं म्हणून राहिलो मी, उठ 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 आणस. कॅमेऱ्यासमोर पहा कशी घाबरली ती तुम्हाला. तिला असं वाटलं की मला हे म्हणते की नवऱ्याचं ऐकत नाही. तर आम्ही छोटासाच केक आणणार आहे, पण भारीचा आणणार आहे, मॉन्जिनीचा आहे ना ग.
नाही, मला नाही माहिती अजून.
मग तुला कोणता फ्लेवर खाणं आहे?
म्हणजे निश्चित जर रसमलाईवाला असला तर आणायचं, नाही तर दुसरी कोणी रसमलाईवाला घ्यायचं.
तर सोन्या बी म्हणून राहिला की रसमलाईचा आणायचा आहे ना रे.
कल्पना.
मम्मी करता ग्रीटिंग कार्ड बनवतोय.
पाहू पाहू दी,
हॅपी बर्थडे माय mom.
उजेडात दाखव, उजेडात दाखव. इथं अंधार आहे. तर तो ग्रीटिंग कार्ड बनवतोय आणि त्याला त्याच्या मम्मीला गिफ्ट बी द्यायचं आहे ना.
Happy birthday mom. हो.
तर आम्ही चाललो आता आपल्या बी एम डब्ल्यू रे, आल्टो नाही ती.
B M W.
हा, ही आमची बी एम डब्ल्यू आहे. बसा
बसा बसा.
चाबी.
माझ्या हातात आहे. हे आमच्या भोकरदनला केकचं दुकान चालू झालं काही दिवसापूर्वी, मॉन्जिनीच. इथं चांगले भेटते केक, चव एकच नंबर राहते.
दुकानात कोणीच नाही.
आम्ही आलो बरं का दुकानात, पण इथं कोणीच नाही. तर काय करू आपण, एक केक घेऊन पळून जाऊ, आपलं काम होऊन जातं फुकट फाकट, आहे का नाही?
कॅमेरा इथं, कॅमेरा.
कुठे अवघड आहे खरंच, जाऊ द्या, विकतच घेऊन जाऊ, आहे का नाही रे? पहा इथं केक, हे चॉकलेट आहे वाटतं वरचे काळे.
हम्म.
त्याच्यानंतर हा पाईनॲपल फ्लेवर,
काय नाही.
हा रेड व्हॅल्वेट चीज, हा मधला काहीतरी वेगळाच आहे,
Dry fruit chocolate small cake.
Chocolate आहे,
रसमलाई नाही का भैया?
आल्मंड, रेनबो भरपूर आहे, पण जो आम्हाला पाहिजे तो नाही.
Almond rainbow.
रसमलाई नाही.
नाही नाही, रसमलाई.
चला, एवढं मोठं मॉन्जिनीसचं दुकान आहे, रसमलाई फ्लेवर नाही आहे यांच्याकडं. चला मग, का दुसरा घेते?
दुसरा फ्लेवर घ्या. स्ट्रॉबेरी आहे, रेड वेल्वेट आहे, मँगो आहे, हेझलनट आहे, ड्रायफ्रूट आहे.
तुला जेव्हा लागलं तो घे बरं, नाराज नको हो. चॉकलेट तर आपण छोटाच घेतला एक एक, पण ब्रँडेड ठिकाणाहून घेतला आहे ना हो? तुमचं दुकान ब्रँडेड आहे ना, मॉन्जिनीस. कसं नाव आहे याचं?
मॉन्जिनीस भोकरदन.
मॉन्जिनीस. अच्छा, केक शॉप भोकरदन. द्या मग एक. तर हा अल्पाईन चॉकलेट केवढ्याचा आहे हा?
दोनशे सत्तर रुपये.
काही डिस्काउंट द्या ना आम्हाला.
डिस्काउंट दहा रुपयांनी द्या मग.
दहा रुपये फक्त, अडीचशे घेऊन टाका, जाऊ द्या, है ना.
नाही नाही, दहा रुपये दिले ऑलरेडी, जास्त नाही.
आणखीन दहा मागू राहिलो, नाही होणार?
दहाचे शॉप म्हणजे केक शॉप दहाच रुपये.
अच्छा अच्छा. तर हा घेतला. अजून काय घ्यायचंय? मेणबत्ती वगैरे काही? बा काऊन
नको बाई, मेणबत्ती बी जुनी म्हणते मग कसं
वीज होत नसते आहे ना? केक कट करायचा, खायचा, हॅपी बर्थडे मानायचं, झालं.
बस झालं. कॅडबरी बी काय याच्यात तुम्ही
कॅडबरी बी आहे.
हम्म. अजून काही घ्यायचं तुम्हाला इथलं?
पण तू बघणार आहे काय काय त्याच्या हिशोबाने त्याला जे आवडतं ते.
ब्रेड वगैरे बघ रे, घे. हा,
एक रेनबो
क्रीम रोल, हे बटर जिरा.
आणखी
आपण काहीतरी घेतलं होतं ना पाठीमागं, ते तुपात तर होतं पाहिजे आहे ना?
बिस्किट होते ते. हा हा इथून घेतले.
हे सँडविच आहे का काय? पफ व्हेज आहे का?
सँडविच व्हेजमध्ये
तर हे पफ आहे व्हेजमध्ये. तर सोनूची मम्मी खाय एक पफ.
एक देऊ का?
मला नाही लागत पप, मी डोक्यावरच पप पाडते फक्त.
तुला नाही लागत पफ? बाई, हे काय घ्यायचे का मग?
हे बिस्किट होते आपण नेले. तुपात असते ना दादा?
हा, तुपातच राहते.
कुकीज फ्लेवर आहे.
हा म्हणजे
कुकीज फ्लेवर आहे, strawberry cookies, strawberry cookies.
Cookies म्हणजे काय? हे बिस्किट्स.
Cookies म्हणजे बिस्किट, ती स्ट्रॉबेरी फ्लेवर त्याच्यामध्ये.
ह्याच्यामध्ये साधे लागणार का?
आम्ही एक खाल्लो, त्याला असं तुपाचा टेस्ट येतो आता.
हो ना, राहतच ना
तेच आहे ना?
साधे साधे नाही का? स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरी नाही आवडत मला, ते केकच नाही आवडत.
त्याच्यामध्ये.
हे काय?
त्याच्यामध्ये sugar, butter and
butter butter हा द्या, जाऊ द्या.
डेकोरेशन घ्यायचं.
नाही
नाही नाही, डेकोरेशन नको, त्याच्यापेक्षा केकच. डेकोरेशनमध्ये वगैरे पाच पन्नास शंभर रुपये घातल्यापेक्षा कधी बी केक चांगल्या क्वालिटीचा घेऊन कापलेला परवडतो.
हां
बरोबर आहे की नाही सर?
ते त्या कप केक द्या एक छोटा सोन्याला.
हे एक केक द्या, तू बी घ्या ना
ओके.
हा
काही तर घ्या. आता दुकानात आली, तो बड्डे ना आज
केक कोणता द्यायचा?
हा वाला.
हा हम्म
का ग?
डेझर्ट
तो बड्डे ना आज, काहीतरी घ्या ना, घे काहीतरी खाय.
घे आणखी एक दे, इथंच खातो आता.
ऑरेंज.
तुला तुम्हाला रसमलाई भेटली नाही ना फ्लेवर?
नाही
ते हे आईस्क्रीम, रसमलाई पेस्ट्री.
नको बाई, ते रसमलाई नाही लागणार.
अरे रसमलाई तर रसमलाई सारखंच लागल ना.
हो का दादा?
ते तोच फ्लेवर तुला
काय करायचं?
घे खाय, काही होत नाही, घे.
हा द्या मग रसमलाई.
द्या दिलंय. हा घ्या स्पून.
मला आवडणार नाही.
तुला नाही आवडलं तर मी खाईन, तू पहिलं खाऊन तर पाय. तोंड काय वाकडं करते, हे नाही खात ते नाही खात, काही तर खाय. हे स्पून आहे ते काय पॅक आहे का कसे का असेच खायचं यांना?
ते फोल्ड करावं लागतं.
फोल्ड करायचं का? द्या बरं, दाखव एक करून. हे नवीन स्पून बघितले आम्ही आज, त्याच्यामुळं त्याच्याकडूनच घेतो फोल्ड करून.
ते लाव.
ते असा तयार झालाय हो. हे घे का? हा कसं आहे? ठीक आहे का? आणि मी एक पप खाणार आहे. याच्यात कोणते कोणते मंचुरियन फ्लेवर आहे, पनीर पॅटीस, व्हेज बटर.
तुम्हाला मंचुरियन आवडतं ना?
आवडतं सगळं. तर मंचुरियन पप घ्या तुम्ही एक. गरम आहे नाही?
गरम करून भेटेल नाही ओममध्ये.
हे थंड आहे का आता? हं, एक द्या मला रिहीट करून. तुझी छान आहे का रे?
मस्त आहे.
हं. तर मला त्यांनी पप गरम करून दिला, टोमॅटो कॅचअप दिलं. मी आता खाऊन घेतो. खा मग पटापटा हो.
ते ते कॅन्डल घेते.
तर सोनूची मम्मीला आईस्क्रीम घेऊन दिली आणि ते मीच खाऊन घेतली, तिला काही आवडली नाही.
मी हे खाणार आहे.
हा, चला, चाकू घेतला का?
तसं असतो याच्यात.
असतो ना. येतो मग सर.
हो.
चला, धन्यवाद. चला, भेटू घरी आता केक कापताना. तर मंडळी, आता स्वयंपाक झाला आपला. बेसन आणि चपात्या केल्या सोनूची मम्मीनं आज. आणि स्वयंपाक झाल्यावर म्हणलं चला केक वगैरे कट करू, बर्थडे सेलिब्रेशन करू. सेलिब्रेशनला आम्ही चौघच जण आहे, कारण बाकीचे घरचे घरी कोणीच नाही. मा आहे, अं, सोन्या आहे, सोन्याची मम्मी आणि मी. तर चला मग आता हॅपी बर्थडे करू आपण. हा, म्हण रे सोन्या.
छान आहे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy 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 birthday to you सोनूची mummy, happy birthday to you.
मग आता आलं का?
तर अशा प्रकारे बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे. तर कमेंट करून सांगा मी जे गीत गायलं ते आवडलं का नाही, बर्थडे सॉन्ग हो.
तिकडं पहा, त्याला दिसलं पाहिजे ना आधी, नंतर खाना.
केक एकच नंबर आहे. चॉकलेट केक, जसा चोकोलावा केक वगैरे असतो ना तसा. पण सोनूच्या मम्मीला काहीच गोड नाही लागत आहे, तर तिला विचारू आपण कशी टेस्ट आहे. छान आहे का?
छान आहे.
तर अशा प्रकारे बर्थडे सेलिब्रेशन झालं. आणि सोनूची मम्मी, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुला येणारा काळ सुख समृद्धीचा, भरभराटीचा आणि आरोग्यदायी जावो अशी श्री स्वामी समर्थ चरणी प्रार्थना. तुझ्या डोक्यात देव उजेड पाडो, तुझे चिडचिड समाप्त हो, तू माझ्यावर चिडू नये अशी स्वामी समर्थ चरणी प्रार्थना. तर चला मंडळी, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
हा, माय बी धन्यवाद म्हणली.
धन्यवाद.